ती पण घ्या, पण दोन तरी सीट असावे.
दोन सीट कशाला?
मग मी माझी साडी मम्मी तिथे ओल्ड होईल.
हम्म.
असं मी तुला सांगितलं होतं फक्त.
हे भगवान, हो ना, बरं झालं गाडी.
तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आजच्या आपल्या या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता जवळपास साडेपाच वाजलेले आहेत आणि तुम्हा सर्वांना आश्चर्यचकित झाला असाल की आज साडेपाच वाजता कसं काय व्लॉग सुरू केलेला आहे. आणि व्लॉगही सुरू करताना का मस्तपैकी मी हे नवीन शर्टसुद्धा घातलेला आहे. हे शर्टच्या संदर्भात मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलेलं आहे, हे बायकोनं गिफ्ट केलेलं आहे. आणि म्हणजे बऱ्याच दिवसापासून जी बायकोची एक इच्छा होती, ती इच्छा काय होती, तर ती इच्छा अशी होती.
मी सांगते
हां बघा बघा, म्हणजे कसं आहे, म्हणजे ती आतुरता आणि एक्साइटमेंट जे आहे ते असं हे नाही होत आहे.
तर आनंद मावत नाही आहे.
हां बरं, काय आज?
तर सांगू का, ऍक्च्युली माझं खूप दिवसांपासूनच स्वप्न आज पूर्ण होतंय.
हां ॲक्च्युली हां हां काय
ते म्हणजे आपल्याकडं अजून एक स्कूटी येते.
अजून एक.
अजून एक?
म्हणजे ऑलरेडी आपल्याकडं दोन गाड्या आहेत, आता तिसरा मेंबर येत आहे.
हां हो
तर आम्ही घेतोय स्कूटी, जे की माझं खूप दिवसांपासूनचं स्वप्न होतं.
हां
खरं तर कुठलीच गोष्ट सहजासहजी भेटत नाही बरं का.
हम्म.
मी त्यासाठी खूप स्ट्रगल केलंय.
किती किती वर्षापासून?
मी
याच्या आधी मला वाटतं एक याच्या आधी एक दोन वर्षाआधी स्कूटी शिकली पण होती.
नाही म्हणजे शिकली म्हणजे आमचं काय होत होतं खरं तर स्कूटीची गरज मलाच मलाच आहे बरं का.
हम्म. काय होत होतं? हम्म.
कारण की श्रावणीच्या स्कूलमध्ये मी तीन तीन चार चार किलोमीटर पायी गेलेली आहे, कारण की मला स्कूटी नव्हती.
बर. हम्म.
त्यामुळं मग मी पायी जायचे, मार्केटमध्ये सुद्धा पायी जायचे.
हम्म.
श्रावणीला सुद्धा शाळेतून बऱ्याच वेळा हे सारखं कामानिमित्त ज्या वेळेला बाहेर जातात ना त्यावेळेला मला तिला पायी
सगळ्यात जास्त माहिती आहे का, माझी जास्त परेशानी व्हायची, तर त्यामुळे आता मी ती माझी परेशानी बंद करणार आहे.
आणि माझी <laughs> म्हणजे यांची, आणि खरं सांगू का, यांना ऑफिसमधून मीटिंग मधून घरी यावं लागायचं, कारण की तिला नाही, यांची पण यांची पण परेशानी खूप व्हायची, कारण की तिला सकाळी नेऊन सोडणं.
आज हिला स्कूटी घेऊन देणार आहे मी आता. हम्म. हा म्हणजे किती बेजारी व्हायची सगळ्या गोष्टी. आणि आता हे बघा, आम्ही इथं व्लॉग शूट करत आणि हे पोरगी बघा, हिचं मन सगळं आपलं मोबाईलमध्ये लागलेलं आहे.
तू एक्साइटेड आहेस की नाही?
चला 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 मग.
तर आज तर चला मंडळी, एवढ्या दिवसांची आज इच्छा आपली पूर्ण होते.
हो हो चला चला चला.
चला
नाचना आहे नाचना आहे अंगण टेढा, अशी जी म्हण आहे ना, हा याची म्हण जी आहे ना कळणार आहे.
तर तुम्हाला नाही थांबा, तुम्हाला लवकरच मी स्कूटी शिकल्याचे ब्लॉग पाहायला भेटतील आणि मी किती छान चालवते याचे सुद्धा नक्की बघा, आणि मला जमते का नाही ते पण सांगा.
हो
तर चला अगोदर आपण घरी तर आणूयात.
काय काय बोल ना, बोल तर.
हा,
जसं कारची मोठी चावी देतात तशी.
कार थोडी घ्यायला चाललो आपण, स्कूटीची चाबी ना.
ती काय म्हणते, तशी जशी गा फोर व्हीलरची मोठी चाबी देतात.
हा देते देते, आपण बघू ना.
चल श्रावणी घेणार आहे आम्ही.
हा, तर आता आम्ही निघालो आहे आपल्या घराच्या जवळच T V S T V एसचं शोरूम आहे गाडीचं, तर ते आता आम्ही चाललोय तिकडे. हम्म? हम्म? हे बघा, ह्या दोघी जणी इथे बसल्या आहेत ना. पहिल्यांदा शोरूमला आले ना तुम्ही?
ही आली,
हा, याच्या आधी आलेली आहे ती इथं.
मी नाही आले,
हा,
आज आले.
गाडीचा कलर माहिती आहे कोणता घेतला?
हो बाई,
कुठला आहे? हो, श्रावस्ता आली होती सिलेक्ट करायला, होय का? हा, इथं नाही का भरपूर गाड्या आहेत बघा. आहे अपाची आहे इथं समोर दिसते, अपाची टी व्ही एस.
कोणती पलीकडची
हा, हे पलीकडची ही रोनिन आहे,
ती गाण्याची मामी.
ही रोनिन आहे. एकदम आपल्या एकदम आपल्या घराच्या जवळच हे शोरूम आहे, त्यामुळे गाडी आता आपल्याला सर्व्हिसिंगला वगैरे टाकायला पण काही अडचणच नाही आहे. आणि आता गाडी शिकल्यानंतर हीच सर्व्हिसिंगला टाकायला येणार आहे.
हो, म्हणजे पाच मिनिट पण नाही लागत घरापासून.
हो ना. आणि मज्जा सांगू का, आम्ही नाही का ती सुझुकीची ॲक्सेस गाडी बघायला गेलतो. तर ती गाडी बघायला गेल्यानंतर नाही का तो जो सेल्स एक्स एक्झिक्युटिव्ह होता ना, त्यानं जे काही सगळ्या पार्ट्स आणि गाडीचे स्पेसिफिकेशन हिलाच सांगत होता.
मला. आणि ते तर जाऊ द्या, ते काय म्हणले माहितीये का, जर तुमचा ऍक्सिडेंट झाला आणि तुम्ही जर म्हणजे असाल तर हॉस्पिटलमध्ये नेण्यात येईल, आणि जर नसाल तर डायरेक्ट तिथं नेण्यात येईल.
हां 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 नाही, ॲक्च्युली काय झालं ते, नाही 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 ॲक्च्युली ते काय झालं की ते इन्शुरन्सच्या संदर्भामध्ये तो सांगत होता आणि हिनं कधी ऐकलं नव्हतं इन्शुरन्सचं काय काय नाही ते.
म्हणजे खूपच
तर तरी
मी म्हणलं नको, मला घ्यायचीच नाही. म्हणजे ते अगोदरच एवढं बोलायला लागलेत.
मग श्रावणी, तुला कोणती गाडी घ्यायची आहे मोठं झाल्यावर?
नाव काय, नाव काय
अपाची. ते गाणं आहे ते का आ पाचे पाचे?
तिला येते ना, पूर्ण येते तिला, थोडंफार येते.
हो, मग ते कधी तू, हा तर ते गाणं तू कधी नाही ते नंतर एका दिवशी गाणं म्हणून दाखवशील का नाही?
मनशा
हा, तर श्रावणी आता त्याची गाडी सिलेक्ट केलेली आहे अपाची, आणि मी काकाची गाडी घेणार आहे.
कुठं आहे काकाची?
आहे ना काका?
आप्पाचीच आहे ती पण.
नाही, काकाची पण आहे गाडी.
वन.
ती पण घ्या, पण दोन तरी सीट असावेत.
दोन सीट कशाला? नाही, मी सोलो सोलो जाणार आहे आता. आता तुला गाडी घेऊन दिली ना, आली तुझी गाडी आली.
माझी नाही, आपली आपली.
हा आता कोणाची? नाही नाही, तुमची हिची गाडी आहे.
मी थोडाच दिवस समोर
बघा, बघितलं?
हा
मी थोडाच दिवस समोर
हा त्याच्यानंतर नाही, तू एटीन एटीनची झाल्याशिवाय भेटणार नाही तुला गाडी.
ए ते बघा,
बघा.
हा
Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and when I let you walk into my heart?
हम्म.
Congratulations.
आणि थोडासा रेस द्यायचा, ठीक आहे. त्याच्यामुळे कसं गाडी आपोआप चालू होऊन जातं. बंद कुठे झाली म्हणजे पाच सेकंदानंतर, वीस सेकंदानंतर अशी जर गाडी बंद पडत राहिली तर आपण हे असं दाबायचं आणि क्लच दाबायचं आणि रेस द्यायची थोडी, ठीक आहे. याच्यामध्ये फ्युल टँक ओपन करायला प्रेस करायचं आणि राईट साईडला फिरवायचं, फ्युल टँक ओपन होते, ठीक आहे. एकदा करून बघाल तुम्ही. आणि याच्यामध्ये लेफ्टला फिरवायचं म्हणजे डिक्की ओपन होते, हे बघा.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल दिलेला आहे, तीन सर्व्हिसिंग कंपनीकडनं असते.
आपल्याकडे गाडी आलेली आहे आणि हे दोघं पण गाडीवर बसलेत. तर चला आता पूजा वगैरे करून घेऊयात का? श्राऊ कसं वाटतंय?
बस का?
तशा ह्याच्यावर नाही बसायचं. ज्या वेळेला गाडी अशी लावलेली असते ना, माझी गाडी खराब होते.
काय
<laughs> माझी गाडी
बघ चावणे, तुला आतापासून म्हणाले ती माझी गाडी खराब होत्या.
तिची तिची सीट हीच आहे,
नाही.
हा
हा बघा, हा बघा.
तिची सीट हीच आहे माग.
हम्म
आता मग मी आता थोड्या दिवसात मोठी होईल.
थोड्या दिवसात.
नाही, थोड्या दिवसात नाही, थोड्या काही वर्षानंतर.
हम्म हम्म
मग मी माझीच गाडी, मग मी तिथे ओल्ड होईल.
हम्म हा
म्हणजे थोड्या दिवसात तुला काय म्हणायचं, मी ओल्ड होणार आहे?
हा.
बघ, तुझी आताच गाडी गेली आता.
नाही नाही, हिला हिला आता हे बघा चावी माझ्याकडे आहे. ती फक्त तोपर्यंत ती फक्त फोटो बिटो काढून घेऊ शकते, बाकी काय नाही.
हम्म
चला आता आपण पूजा वगैरे करून घेऊया.
तर आता नाही का मग गाडीची पूजा करायची आहे, तर त्याचं सामान जे आहे ते मी काय आणलेलं नाही अजून, कारण मी आता आणायला जातो, कारण मी खूप बिझी माणूस आहे.
हा श्राव पकड एक मिनिट, श्राव पकड,
हम्म वा वा, स्वतःच्या नावची गाडीचा बघा किती आनंद असा चेहऱ्यावर असा ओसांडून वाहत आहे. म्हणजे पूजा करायला बी नाही का?
श्राव पकड.
हा
ती छोटीशी देव आहे.
व्हायलाच व्हायलाच पाहिजे आनंद.
काय आनंद.
पण इथं ह्याच्यावरच शिक, ठीक आहे.
चलो चलो बनाव बल्ली.
आणि हार आणा ना श्रवण, तांब्या ठेवा आणि हार घेऊन ये बरं.
हार बांधो पटाक से.
येस, मला असं वाटतंय कधी मी चालवेल नाही का, कधी मी चालू करेल
काय काय? हां, आधी त्याच्यासाठी गाडी आपल्याला यावं लागणार आहे.
असं वाटायला लागलं. हट, हळूच. हे पकड श्राव. वाव, किती छान भारी दिसते ना श्राव. दे.
लगाव.
हा बस, चलो हो आता टाकायचं गाडीवर.
गाडी येत नाही आणि विनाकारण आता गाडीवर बसून स्टाईल मारायला लागले बघा. हां, ए
हा हल्लो.
स्टाईल बघा, स्टाईल. हां बाबा बाबा, एवढ्या स्टाईल.
आजच्या दिवस तेवढंच समाधान,
हां,
गाडीवर बसून स्टँडवर लावून.
चांगली दिसायला तुला गाडी.
छान दिसते ना गाडी, छान दिसते का मी?
हो. तर तुम्हाला नवीन गाडी आणि ती पण तुमच्या नावाची मिळालेली आहे. तुमच्या नावावर पहिली काहीतरी वस्तू आहे जी तुमच्या ना, हां, तर तुमच्या भावना काय आहेत?
पहिल्यांदा पहिली आतापर्यंत, हा पहिलं काहीतरी, हा खूप छान वाटतंय, खूप म्हणजे काय लय भारी वाटायला लागले.
लय भारी.
फिलिंग्स माझ्या ढगात आहेत, ढगात सध्या.
ढगात.
हा ते ते गाणं नाही का, पंछी उडू
हां
मम्मी बसायला
पंछी बन उडते फिरू, तसं वाटायला लागलंय कधी काय.
हां हां.
शेवट
हे राम,
मी बसले होते, मी तुला सांगितलं होतं बसते.
हे भगवान, हो ना, बरं झालं गाडी.
एवढूशा यायलाच तुम्ही एवढ्या घाबरल्या.
ए बाबा, ए श्राऊ
हलक्यात नाही घ्यायचं मला. गाडी
नाही पण नाही,
हम्म.
देणार ना मग मला चालवायला?
थांब ना.
देणार ना मला चालवायला?
हो मला येऊ द्या गाडी, मग मला एकदा गाडी आली ना.
तू जोपर्यंत अठरा वर्षाची होणार नाहीस तोपर्यंत तुझ्या हातात गाडी भेटणार नाही.
आणि ही तर नाहीच बाबा, ही माझी आहे, ही मी
हां
मी ती चालवणार आहे.
देणार नाही.
हां, मग तिला पण चालवायला अठरा वर्षाची गरज आहे आपल्याला.
तू फक्त उंच झाली आहे माझ्या एवढी.
तर मग आज तुम्हाला छान वाटते. मग आता आम्हाला पार्टी
चला काय खाणार,
हॉटेल हॉटेल
हम्म?
काय खाणार?
काय तुम्ही आता आम्हाला काय पार्टी देणार सांगा. ठीक आहे ठीक आहे, आम्ही बघू, शोधू होय की नाही काय पाहिजे आपल्याला ते. हां, तर
चला तुम्ही पण काय लक्षात ठेवाल.
कधीतरी मोठ्या रेस्टॉरंट मध्ये नाही.
तर अशा तऱ्हेने बायकोला पहिल्यांदा तिच्या नावचं काहीतरी घेऊन देण्यात आलेलं आहे.
तर thank you तुम्हाला, खूप खूप thank you. असंच माझ्यासाठी. अरे बापरे, <laughs>
हे बघा, तर आता ही गाडी शिकली
वजन वजन वजन.
अगं बाई, तम्मी तर ते
पाहिजे. हां,
ही डुगडुग डुगडुग ते बघा बघा अशी हलायला गाडी ही बाबा.
अरे ते डबल स्टँडवर गाडी आहे ना, तर हलणारच झाली ना मग.
हा, पण मग आता मी आता उद्यापासून आता आमचे गुरुजी आता आमचे जे गुरुजी आहेत ते आम्हाला गाडी कशी शिकवणार यावर डिपेंड आहे की मी किती दिवसात गाडी शिकेल.
हा हम्म. हम्म. ओके.
तर आता तुम्ही कशी शिकवता ह्या यावर बरं का. आता तसं तर मी त्याच्यावरच हे बघा, आपले जे गुरु आपले जे गुरु असतात त्यांच्यावर डिपेंड असते की आपल्याला किती येणार ते.
नाही, मी शिकवतो याच्यावर डिपेंड नाही ते, जो ज्याला गाडी शिकायची आहे. बर.
तर आता आमचे गुरु जे आहेत तर ते बघू आता आम्हाला किती छान प्रकारे मला गाडी शिकवतात, तर तेवढ्याच फास्ट मी गाडी चालवेन आणि तुम्हाला जो काही एवढं जे काम लागते नेऊन सोडणं घेऊन येणं, तर त्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला मी जरासं सुटका देईन.
हम्म. हम्म. बघू बघू आपण कधीपर्यंत तू गाडी शिकतीस. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा आपला नवीन गाडी, नवीन टी व्ही एस jupiter ही गाडी आपण घेतलेली आहे.
जे काही स्वप्न
हिचं गाडीचं कॉस्टिंग साधारणतः मी काय तुम्हाला सांगणार नाही, माहीतच पडून जाईल तुम्हा सर्वांना.
माहीत तुम्हाला माहीतच असेल.
तर अशा तऱ्हेने आपला आजचा गाडी म्हणजे फायनली आपली गाडी आलेली आहे. तर ही आपली दुसरी गाडी आहे एम एच एकतीस ही, हा तिसरी पण ही एम एच एकतीसवाली दुसरी गाडी आहे.
तिसरी नाही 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 तिसरी आहे,
एक एम एच बावीस आहे आपल्याकडं.
First, second, third.
तर असं एकंदरीत आपला दिवस झालेला आहे. तर तुम्हा सर्वांना जर आम्ही नवीन गाडी घेतलेली आहे हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक करू शकता. नवीन असेल तर कुणी आम्हाला म्हणजे कमेंट करून शुभेच्छा पण देऊ शकता, नाही का, त्या आम्ही स्वीकारू. आणि कमेंटमध्ये जर कुणी पार्टीची मागणी केली तर त्याला आम्ही पार्टी देण्याचं पण आम्ही आश्वासन देतो.
पण त्याच्यासाठी आमच्या घरी यावं लागेल.
हां, तर असे काही आपले फॉलोअर्स आहेत की जे आम्हाला पार्टीची मागणी करणार आहेत. ते कोण आहेत ते त्यांनी शेवटपर्यंत व्लॉग बघितलं तर त्यांना नक्कीच कळेल. तर असो, तर आता आपण व्लॉग जो आहे आपला नवीन गाडीचा तो आपण या ठिकाणी एंड करूया आणि भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. बघा नुसतं स्टाईल मारतायत.
स्टाईल नाही बघते ना हो, माझी.